लोणार भूमिगत गटार योजनेची पुराव्यानिशी माहिती द्या, नसता आमरण उपोषण. लोणार येथील भूमिगत गटार योजनाविषयी कोणतीही माहिती न देता नवीन रस्ते फोडणे सुरू आहे, याची संपूर्ण माहिती द्या, नसता आमरण उपोषण करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून चेतावणी. लोणार येथील भूमिगत गटार योजनेविषयी कोणतीही माहिती लोणार येथील सामान्य नागरिकाला न देता सहा महिन्यांपूर्वी केलेले सिमेंटचे रस्ते मधोमध फोडून भूमिगत गटार योजनेचे काम सुरू केले आहे. या भूमिगत गटार योजनेची पाणी निचरा कोणत्या पद्धतीने होणार, कुठून कुठपर्यंत होणार, यामध्ये कोणत्या आकाराचे व्यासाचे पाईप वापरणार व सदरील गटारीचे घाण पाणी कोठे साठवणार, ही योजना आताची लोकसंख्या व भविष्यात दहा वर्षाने किती लोकसंख्या वाढेल, ही भूमिगत गटार योजना पुढील किती वर्षाचा अंदाज बांधून करण्यात आली आहे, याविषयीची माहिती कुणालाही नाही. त्याचबरोबर लोणार सरोवर शेजारी माळीवाडा परिसर येथे खोदकाम करत आहात. सरोवर संवर्धन समिती व पुरातत्व विभागकडून सरोवर परिसरात कोणतेही खोदकाम, कोणत्याही प्रकारच्या मशीनचा वापर या सायलेंट झोनमध्ये करू नये असा नियम असताना आपण तीस तीस फूट खोल व बारा बारा फूट रुंद खड्डे खोदून पुरातत्व विभागांच्या नियमांचे उल्लंघन कोणत्या आधारे केले याची संपूर्ण माहिती येत्या सात दिवसात लोणार येथील जनतेसमोर उजागर करण्यात यावी व पुराव्यानिशी त्या सर्व कागदपत्रांची एक प्रत आम्हाला देण्यात यावी. येत्या सात दिवसात सदरील माहिती समजतास व आम्हास न मिळाल्यास आठव्या दिवशी म्हणजे सात जून दोन हजार चोवीसला आम्ही नगरपालिकेसमोर आमरण उपोषणाला बसू याची गांभीर्याने नोंद घ्यावी अशी चेतावणी शिवसेना उबाठा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बशिरे, शहर प्रमुख गजानन जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन आंभोरे यांनी दिली. प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा.
लोणारमध्ये भूमिगत गटार योजना, या गटार योजनेमध्ये या लोणार शहरामध्ये किती लोकसंख्या आहे, त्या लोकसंख्येच्या हिशोबाने किती व्यासाची पाईपलाईन टाकायला पाहिजे याचा कुठलाही कुठल्याही प्रकारचा नियमबद्ध किंवा सायंटिफिकदृष्ट्या विचार न करता ही गटार लाईन टाकण्यात येत आहे. त्याचबरोबर या गटार लाईन लाईन टाकत असताना जे दोन महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वी, सहा महिन्यापूर्वी जे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले होते ते रस्ते मधोमध फोडून ही गटार लाईन टाकण्यात येत आहे. आणि या गटार लाईनीचे जे शोष खड्डे आहेत ते शोष खड्डे कुठे घ्यावे याचाही कुठल्याही प्रकारचा नियोजन नाही. आणि जे चार शोष खड्डे माळीवाड्याच्या शेजारच्या भागामध्ये घेण्यात येत आहे, ॲक्च्युली ते सरोवराच्या परिसरामध्ये येते आणि पुरातत्व विभाग आणि सरोवर सर्व संवर्धन समिती यांचं कुठल्याही प्रकारे परवानगी न घेता हे शोष खड्डे तीस तीस फूट खोल आणि बारा बारा फूट रुंद असे शोष खड्डे घेण्यात येत आहे. जेव्हा की या हे सायलेंट झोन आहे, लोणार शहरात लोणारच्या सरोवराचं सायलेंट झोन आहे आणि या सायलेंट झोनमध्ये तीस तीस फुटाचे खड्डे घेण्यात येत आहे आणि हे कोणत्या आधारावर घेतले जात आहे? या सर्व लोणारची जी अंडरग्राऊंड गटार योजना आहे यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होत आहे. हे लोकांना याच्याविषयीची कुठलीही माहिती नाही, म्हणून आम्ही लोणार येथील नगर परिषदेच्या सीओंना, मुख्य अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे आणि या गटार योजनेची सविस्तर पुराव्यानिशी माहिती आम्हाला देण्यात यावी. सात दिवसाचा अवधी दिलेला आहे. जर सात दिवसामध्ये ही माहिती आम्हाला दिली नाही तर आम्ही आठव्या दिवशी म्हणजे सात तारखेला आमरण उपोषणाला या नगर परिषदेच्या समोर बसू असा आम्ही निश्चय केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून हे आंदोलन मोठं होणार आहे आणि या गटार योजनेचा सगळा भ्रष्टाचार शिवसेना ही बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही.